नमस्कार एसबी24 मराठरी न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत पाहूया आजचा ताजा glamour बोरगाव सदलगा रस्ता कामस प्रारंभ होऊन दोन महिने उलटले तरीही रस्ता काम न झाल्याने या मार्गावर दररोज अपघात घडत आहेत अनेकांना दुखापत झाली आहे या खराब रस्त्यांमुळे नागरिक प्रवासी विद्यार्थी व शेतकऱ्यांना त्रास होत असून लवकरात लवकर रस्ता डांबरेकरण करावे अशी मागणी सर्व स्तरातून केली जात आहे बोरगाव सदलगा रस्त्यावर असणारी वाहतुकीची संख्या व ऊस वाहतूक लक्षात घेऊन रस्ता डांबरीकरणासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाकडून पाच कोटींचा निधी मंजूर करण्यात आला आहे या रस्ताकामाचा शुभारंभही झाला रस्ताकाम प्रारंभ होऊन दोन महिने झाले तरीही अद्यापही रस्ता काम पूर्ण झालेलं नाही याबाबत अधिकारी व ठेकेदाराला विचारले असता पावसामुळे रस्ता काम स्थगित करण्यात आले आहे असे सांगण्यात आले मात्र या अर्धवट रस्त्या कामामुळे सर्व नागरिकांना शेतकरी विद्यार्थी व कामगार वर्गाला त्रास होत आहे तसेच रस्ता बाजूला असलेल्या घराशेजारी नागरिकांनाही त्रास होत आहे मोठ्या प्रमाणात धुरळा उडाल्याने त्यांना आरोग्याच्या समस्या जाणवत आहेत रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत खड्डे पडल्याने खड्डे चुकवताना वाहनधारकांना मोठी कसरत करावी लागत आहे पावसाळ्यात खड्ड्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचत आहे पाणी साचल्याने खड्ड्याचा अंदाज येत नाही अशातच अपघात होत आहेत चदलगा जनवाडपर्यंत पर्यंत रस्ता काम झालेलं आहे तिथून अंदाजे तीन किलोमीटर रस्ता काम अर्धवट स्थितीत आहे अर्धवट रस्ता कामामुळे आजूबाजूच्या शेतकरी व नागरिकांनाही त्रास होत आहे लोकप्रतिनिधी संबंधित अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देऊन त्वरित रस्ता काम पूर्ण करावे व वाहनधारकांना सोय करून द्यावी अशी मागणी केली जात आहे सहायक कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग एस के एंट तिन्नावर यांचाही संपर्क साधला असता ते म्हणाले पाऊस चालू असल्यामुळे रस्ता काम थांबवण्यात आले था आहे सतत पाऊस पडल्यामुळे रस्ता काम करणे अवघड आहे रस्ता मजबूत व दर्जेदार व्हावा अशी सूचना संबंधित ठेकेदारांना दिलेली आहे पाऊस थांबताच खड्डे मोजण्यास प्रारंभ करण्यात येईल व लवकरच रस्ता डांबरीकरण पूर्ण करण्यात येईल सध्या खड्ड्यामध्ये मुरुम सोडून वाहनधारकांना सोय करण्यात येईल असे सांगितले एसबी न्यूज साठी बोरगाऊन मुख्य संपादक शिवाजी भोरे राजकीय सामाजिक आर्थिक का असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा